मला ना आणखी एक नवीन सुरुवात करायची आहे. तर बरेच जण असा विचार करतायत की मला ड्रायव्हिंग शिकायची.
आजच्या दिवसाची सुरुवातच खूप मस्त झाली. एक एक ड्रेस रिसीव्ह होत होते. आत्ता 10:30 वाजलेत, आंघोळ झाली होती आणि परत मला हे काही ड्रेस रिसीव्ह झाले. हे सगळे मी तुमच्याशी शेअर करणार आहे, पण पुढच्या व्हिडिओमध्ये. काही संक्रांतीसाठी मी स्पेशल ड्रेसेस घेतलेले आहे, कारण संक्रांत म्हटली की ब्लॅक कलरच्या साड्या, ड्रेसेस आपल्याला छान वाटतात घालण्यासाठी. स्पेशली या सीझनमध्ये तरी ते मस्त दिसतात. ते मी तुम्हाला पुढे दाखवते. आंघोळीच्या आधीच डाळ तांदूळ भिजत ठेवायची माझी सवय आहे आणि आंघोळ झाली की मग ते परत एकदा धुवून कुकर लावायची सवय ही कितीतरी वर्षापासूनची सेम प्रोसेस आहे. आता ते पाणी धुतल्यानंतर ना खूप कमी असेल तर मी कधी कधी डब्यामध्ये स्टोअर करते, मग ते फर्मेंट कसं होतं तसं झाल्यानंतर झाडांना टाकते. पण मोस्ट ऑफ the time ना जेव्हा धुतलेलं पाणी आहे तेव्हा मी लगेच टाकून देते आणि अदर फर्टिलायझर मी काहीही वापरत नाही. जी काही झाडं आहेत ती तशीच ग्रो झालेली आहेत.
आता उशिरा उठल्यामुळे नाश्ता बनवायचाच नव्हता, कारण नाश्ता केल्यानंतर ना मग जेवायला खूप उशीर होऊन जातो. आणि खरं तर आमचं ना आज लवकर सकाळी उठून बाहेर जाण्याचा प्लॅन होता, म्हणजे गाडी काढायचा प्लॅन होता. पण काल रात्रीपासनं, काल ॲक्च्युली दुपारपासनं सचिनला बरं वाटत नव्हतं, म्हणून काही सकाळी उठणं झालं नाही. उलट नेहमीपेक्षा उशिरा उठलो आणि म्हणूनच नाश्ता नाही केला. त्या जागी 2 मेथीचे लाडू खाल्ले आणि पनीर होतं, तर पनीर पण थोडंसं शॅलो फ्राय करून घेतलं आणि पनीर थोडं हेवी असते त्यामुळे नाश्त्याची गरजही वाटत नाही आहे आता उशिरा जेवणाचं झालं तरीही. त्यातल्या त्यात मला ना हे काम जास्त कंटाळवाणं वाटतं, म्हणजे आत्ताच भाजी निवडायची आणि आत्ताच बनवायची. ऑलरेडी भाज्या आहेत घरात, पण तरीही आम्हाला काय खायची आहे तर न निवडलेली भाजी, मेथीची भाजी खायची आहे. म्हटलं ठीक आहे चला, जास्त काम नाही आहे, चपात्या मी वेळेवर करेल, कुकर माझा लावून झालेला आहे. तर आता भाजी निवडते, मेथीची भाजी बनवून ठेवते आणि भाकरी किंवा चपाती वेळेवर करेल. झालंच तर थोडंसं प्लॅनमध्ये चेंज होऊ शकतं. माझा दीर आणि माझे सासरे येऊ शकतात जेवायला. सासरे तर येणारच आहे, त्यांना बोलावलं आहे, पण म्हटलं आता ते येणार आहेत तर धीराला पण बोलावून घेते. ते पण एकटेच आहेत, राशी नाही आहे, राशी आज येईल, आज किंवा उद्या येणार आहे बहुतेक. तर असं झालं प्लॅन तर ते दोघंही येतील. मग झालंच तर मी बटाटा पण उकळून घेतला. म्हटलं वेळेवर जर प्लॅन झालंच तर मग वेळेवर कशाची भाजी बनवायची, झालंच तर आलू मटर किंवा मग साधी बटाट्याची भाजी बनवून घेईल. आणि फिरायला जायचं असं आहे की आत्ता सॅटर्डेला सकाळच्या वेळी काढली असती गाडी तर जमलं असतं, पण आता संध्याकाळच्या वेळी किंवा दुपारनंतर शक्य नाही आहे, कारण तेवढं ट्रॅफिकमध्ये अजून जमत नाही. सॅटर्डे संडे खूप जास्त ट्रॅफिक असतं. पण बघू आता सगळेजण आल्यानंतर जर काही प्लॅन झालं मी म्हणून बघणार आहे, बट let's see काय होतं.
आणि चला मग आज पूर्ण दिवसाचा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करते. आजचं माझं पूर्ण रुटीन मला शेअर करायचं आहे आणि एका नवीन सुरुवातीची गोष्ट मी तुमच्याशी शेअर केली होती, ती सुद्धा आज तुमच्याशी मला शेअर करायची आहे. त्यासाठी तुमचं सजेशन पण मला हवं आहे. आत्ता बघा 1 वाजायला आलाय, अश्विन 11 वाजतापासनं गेले आणि हा पठ्ठा तर लगेचच येऊन जातो बाहेर खेळण्यासाठी, फक्त खाण्यासाठी 1 नंबर आणि 2 नंबर बस एवढ्याच गोष्टीसाठी येतोय तो रियांश. अश्विन गेले आहेत 11 वाजतापासनं आणि मी सांगून गेले होते की बाहेर जाताना मला स्वयंपाकात 3 जणांचा करायचा आहे की स्वयंपाक वाढवायचा आहे, म्हणजे 5 जणांचा करायचा आहे, म्हणजे माझ्या सासऱ्यांसाठी, दिरासाठी, तर मला फोन करून सांगा, कारण ते भेटणारच होते. गाडीच्या कामासाठी गेले तर ते सोबतच गेले आहेत. पण अजून या माणसाचा एक फोनही नाही, फोन तर सोडाच, एक मेसेजही आला नाही की तुला स्वयंपाक जास्त करायचा आहे की कमी करायचा आहे. आणि हे नेहमी होतं, म्हणजे वैतागून मलाच फोन करावा लागतो. पण आज मी पण विचार केला की मी पण फोन नाही करणार, कारण अश्विन बोलून गेले होते की ठीक आहे, जर झालंच तर आपण बाहेरून आणूया भाजी विकत, चपात्या तू घरी करून घेशील, तर झालंच ना तर मी तसंच करणार आहे. पण वाटतं ना आपल्याला की आधी फोन केला तर आपण सगळी तयारी करून ठेवतो. आणि हे मला माहिती आहे की हे फक्त माझ्यासोबतच नाही, ही सगळ्याच म्हणजे पुरुषांची ही असतेच, सवयच असते. बाहेर गेल्यानंतर घरात आपण काय सांगितलं किंवा काय करायचं होतं ते सगळे विसरून जातात आणि घरी आल्यानंतर मग ना कारणं देतात. पण याचा काही मला राग वगैरे आला नाही आहे, कारण हे होत असतं. आता मीच शेवटी फोन करते, विचारते स्वयंपाकाला काय अर्धा तास लागेल जास्तीत जास्त, चपात्या आणि भाजीच करायची आहे, झालंच तर एक एक्स्ट्रा भाजी करेल. पण हे असं होत राहतं आहे. आता हे तुमच्यासोबतही होतं का हे मला कमेंट करून सांगा. म्हणजे माणसं जाताना हा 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 सगळं सगळं करून जातात आणि एकदा का बाहेर पडले की आपल्याला फोन करणं, मेसेज करणं टोटली ते विसरून जातात. पण ठीक आहे, चला आता माझी भाजी तर निवडून झाली होती, पटकन डाळीला तडका देते, भाजी बनवून ठेवते. भाकरी मला माहिती आहे की कमी करायची आहे तर भाकरी पण करून ठेवते झालंच तर. पण सगळ्यात आधी ना आता एक फोन करते.
आता रियांशची ना एक सवय सांगते तुम्हाला, म्हणजे आठवड्यातून एखाद दुसरा दिवस तो माझ्याजवळ झोपतो आणि ज्या दिवशी माझ्याजवळ झोपायचं असेल ना त्या दिवशी तो हॉरर मूवी बघतो. आत्ता तो टार्झन बघतोय, पण याआधी त्यांनी हॉरर मूवी बघितलाय, थोडासा पार्ट बघितला असेल, लगेच बंद करतो. पण ते बघण्यासाठी बघा पडदे लावलेले आहेत आणि थोडं अंधारात बघायची मजाच वेगळी असते हे. आणि भीती फक्त त्या दिवसापुरतीच वाटते बरं का, दुसऱ्या दिवशी नाही वाटत. आणि अदरवाईज आम्ही बघत असू ना तर आम्हालाही तो बघू देत नाही आणि स्वतःही बघत नाही, भीती वाटते म्हणून. पण असो, जेवल्यानंतर आम्ही थोडासा आराम केला आणि जेवण्यासाठी फक्त माझे सासरेच आले होते, तेव्हा काही मी व्हिडिओ शूट केला नाही, ॲज it is जसं मी पूर्वी बोलले होते. आता संध्याकाळी बाहेर जायचं होतं, ॲक्च्युली मंदिरात जायचं आहे, कारण 1 तारखेला मंदिरात जाणं झालं नाही. मग ते एक मनात राहून जातं ना की चला आपल्याला जायचं आहे आणि कुठेतरी बाहेर पण पडायचं होतं. त्याआधी तयार झालो, थोडासा पसारा जो रियांशनी करून ठेवला होता तो आवरला, तो तर खेळण्यासाठी गेलाय, त्याला मी कधीतरी घेऊन जाईल, पण त्याआधी आम्ही दर्शन घेऊन येतो.
तर आम्ही इथे या जवळच्याच मंदिरात आलो आणि इथे कसं सगळे देव आहे, म्हणजे एकत्रच सगळ्या देवांचं दर्शन झालं. आणि कसल्या सुंदर मूर्त्या आहे ना, म्हणजे खरंच एकदा बघत असं पहिल्यांदा बघितलं ना की खरंच खूप एकसारखं बघावंसं वाटतं. आता 1 जानेवारीला मंदिरातली गर्दी तुम्ही बघितली असेल, चिक्कार गर्दी होती. त्या दिवशी बाप्पा जास्त एक्स्ट्रा आशीर्वाद देणार आहे असं वाक्यही होतं. पण जोक सपाट, आपल्या मनात कुठेतरी असतं की चला आपल्या नवीन वर्षाची नवीन दिवसाची सुरुवात करायची आहे, म्हणून देवाच्या दर्शनाने करावा आणि म्हणून फक्त आपण मंदिरात जात असतो. बाकी घरीही तेच देव आहेत आणि मंदिरातही तेच देवत आहे, पण आपल्या मनात कुठेतरी ही एक भावना असते. त्या दिवशी काही आमचं जाणं झालं नाही, म्हणून आज आम्ही दर्शन घेऊन आलो आणि रियांश परत आमच्यासोबत आला नाही. आता तुम्हालाही वाटत असेल की रियांश कधीच जात नाही, पण यावेळी ना संध्याकाळच्या वेळी किंवा सकाळच्या वेळी मुलं इतकी बिझी असतात खेळण्यात आणि कुणीच जात नाही, सगळे ते एकत्र खेळत असतात आणि ते त्यांना मिस करायचं नसतं. पण मलाच आता कुठेतरी वाटतंय की वॉक करतो तेव्हा ठीक आहे, पण असं कुठेतरी जातो तेव्हा आमच्यासोबत तो आला पाहिजे आणि कुठेतरी मला आता त्याच्याकडे थोडं जास्त लक्ष द्यावं लागेल. मुलं मोठी होतात तेव्हा ती येत नाही माहिती आहे, पण रियांश अजून तेवढा मोठा नाही झाला आहे, तो आमच्यासोबत येऊ शकतो. तर पुढच्या वेळपासनं ना मी सुद्धा हा प्रयत्न करेल की त्यानेही आमच्यासोबत आलं पाहिजे. आता बघा, ही गोष्ट तर 100% खरी आहे की आपण कुठेही गेलो, म्हणजे कुठेही गेलो खरंच, तरी घरी येताना ना आपल्याला भाज्याच दिसतात आणि घरी येताना एखादी तरी भाजी येतेच. तसंच आमचं झालं, तिकडे गेलोच होतं तर ती कावेरी सब्जी मंडई आहे ना, तिकडे जाऊन आलो आणि तिथे फक्त 10-10 रुपयाला या सगळ्या भाज्या मिळाल्या आहेत. 2 पालक जुडी, 2 मेथी आणि एक सरसो पण आणलेली आहे, त्यासोबत मिरच्याही आणल्या आहे. हे सगळं उद्याचं प्लॅनिंग.
तर खूप साऱ्या भाज्या आणल्या आहे, घेताना मस्त मजा वाटते, पण निवडताना तेवढंच वाटतं की अरे यार एवढं सगळं एकदम का आणलं. पण मला उद्या सरसोचा साग आणि मक्याची रोटी बनवायची आहे, म्हणून ही सगळी तयारी. आता ठरलेले प्रोग्राम आहे सॅटर्डेचे, ते बघत बघत लसूण सोलणं, भाज्या निवडणं हे सगळं होत राहतं. तर ते होईल म्हटलं त्याआधी आपण व्हिडिओची एंडिंग करूया. आणि जसं मी आधी म्हटलं होतं की मला ना आणखी एक नवीन सुरुवात करायची आहे, तर बरेच जण असा विचार करतायत की मला ड्रायव्हिंग शिकायची आहे. फक्त कालिंदीने परत एक बरोबर उत्तर दिलं की नवीन चॅनल ओपन करायचं आहे तुला आणि तू कर म्हणून. तर येस, मला नवीन चॅनल ओपन करायचं आहे. आता इकडे बघा, माझं डेली रुटीन मी शेअर करत असते, बरेचदा मध्ये मध्ये motivation चे ब्लॉगही असतात. <clears throat> तर माझा असा विचार आहे की motivation साठी ना मी motivation व्हिडिओजसाठी मी एक नवीन चॅनल ओपन करावं, तिथे मी मोटिवेशनल व्हिडिओज आणि शॉर्ट व्हिडिओ शेअर करू शकते. माझं आता हे routine व्लॉगचं चॅनल असल्यामुळे ना माझ्या डोक्यात असूनही मी खूप असे मोटिवेशनल व्हिडिओज नाही शेअर करू शकत.
तर असं वाटतं की ते मिक्स होऊन जाईल, म्हणून माझा हा एक वेगळा विचार की चला. आणि तसंही ना तुम्हालाही बघायला आवडतं. माझ्या पॉप्युलर व्हिडिओजमध्ये जर तुम्ही सर्च केलं ना तर motivational video, tips video, positivity देणारे व्हिडिओज जास्त व्हायरल झालेले आहे. म्हणून असा हा एक विचार, म्हणजे दोन्हीही चॅनल रन होतील आणि इकडे किती व्हिडिओज टाकायचे किंवा तिकडे किती शेअर करायचे हे अजून मी काही डिसाईड केलेलं नाही आहे. जेव्हा ते नवीन चॅनल ओपन करेल त्यावर थोडीशी मेहनत करेल, थोडी प्रिपरेशन करायची आहे, टॉपिक्स शोधायचे आहेत, ते सगळं झाल्यानंतर मग दोन्ही चॅनल बॅलेन्स करण्याचा प्रयत्न करेल. सुरुवात तर मला आता नावापासून करायची आहे. बघा, मोटिवेशनल पॉझिटिव्हिटी टिप्स देणारं असं ते चॅनल असणार आहे आणि तसेच व्हिडिओही असणार आहे. सो त्यासाठी मला छान असं त्याला सूट होणारं एक नाव तुमच्याकडून मला पाहिजे आहे. तुमच्या जे डोक्यात येत असेल, इंग्लिशमध्ये चालेल, मराठीमध्येही चालेल, तर अगदी सिम्पल साधं, खूप मोठंही नाही, तर असं नाव मला तुम्ही सजेस्ट कराल जे तुमच्या डोक्यात येईल ते. आणि खरंच मला आवडलं ना ते नाव तर जसंच्या तसं मी माझ्या नवीन चॅनलचं नाव ठेवीन. आणि मी सुद्धा शोधते आहे, तर यासाठी मला तुमची हेल्प हवी आहे, थोडं सजेशन हवं आहे, तर कमेंटमध्ये नक्की मला छानसं असं नाव सजेस्ट करा. आणि हो, तुमची साथ जशी मला इकडे मिळते तशीही मिळेलच अशी मी अपेक्षा करते. आणि तुम्हाला बघायला आवडेल का असं मोटिवेशनल व्हिडिओज, तुम्हाला आवडतात का motivation व्हिडिओ, ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. मी कसं हे इथे मिक्स होऊ नये म्हणून जास्त व्हिडिओ शेअर करत नाही, कारण असं वाटतं की आपलं रुटीन चॅनल आहे तर मिक्स नको व्हायला. बऱ्याच जणांनी ते routine vlog बघून मला सबस्क्राईब केलं असेल आणि motivation चे जे फॉलोअर्स असतात, व्ह्युअर्स असतात ते वेगळे असतात. सो त्यासाठी हा एक वेगळा प्रयत्न, एक वेगळी सुरुवात जी मला करायची होती. आता कधी करणार आहे हे काहीच डिसाईड नाही आहे. नावापासून खरी तर सुरुवात आहे. एक छानसं असं नाव आवडलं की त्यानंतर मग आपण श्री गणेशा करूया. आणि त्यासाठी प्रिपरेशन पण लागते, जरी आपल्याला कितीही माहिती असलं ना तरी थोडीशी प्रिपरेशन लागत असते, कारण आपल्या सगळ्या सांगण्यावरून, आपल्या सगळ्या व्हिडिओमधून 1% का असेना समोरच्याला motivation, पॉझिटिव्हिटी मिळाली पाहिजे, हीच अपेक्षा असते. सो तसा मी नेहमीच प्रयत्न करत असते की माझ्या रुटीनमधूनही तुम्हाला काहीतरी motivation किंवा पॉझिटिव्हिटी मिळावी. आणि तुमच्या जेव्हा अशा कमेंट्स येतात ना तेव्हा खरंच खूप छान वाटतं की चला माझ्या डेली रुटीनमधूनही कुठल्या वाक्यातून किंवा कोणत्याही कामातून तुम्हाला 1% का असेना छान वाटतं, पॉझिटिव्हिटी मिळते आणि बघायची इच्छा होते. सो ही खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. तर चला मग पटापट कमेंटमध्ये छान असं नाव सजेस्ट करा. मला आवडलं तर तुम्ही सजेस्ट केलेलं नावच मी माझ्या चॅनलचं नवीन नाव ठेवणार.
तर आहे.
अशी ही एक परत नवीन वर्षाची सुरुवात, बघू आता पुढे काय होतं. आणि म्हटलं चला शेवट आपण जे सांगितलं होतं की काय करायचं आहे ते सांगून करूया. तर आता मी इथेच व्हिडिओ एंड करते आणि उद्याचं ना
गाडी काढायचं प्लॅनिंग आहे. आणि हो, ड्रायव्हिंग शिकणार आहेस का किंवा ड्रायव्हिंग शिकणार आहेस ही नवीन सुरुवात आहे, तर असं नाही आहे, ड्रायव्हिंग मी शिकेल, पण अश्विनचाच व्यवस्थित पहिले सेट होऊ देते. त्यांनीच व्यवस्थित शिकल्यानंतर छान एखादा कुठेतरी टूर काढल्यानंतर मग मी माझं ड्रायव्हिंग क्लास किंवा शिकणं चालू करेल. पण उद्या पण आम्हाला बाहेर जायचं आहे, सकाळी सकाळी गाडी काढायची आहे. आमच्या आणखी एक फ्रेंड आहे सोसायटीतले आणि आम्ही असं एका ठिकाणी जायचं आहे. कुठे जायचं आहे ते बघण्यासाठी तुम्हाला उद्याचा व्हिडिओ बघावा लागेल. तर ट्रॅफिक जास्त नसतं म्हणून सकाळीच निघायचं आहे. सो आणि उद्या मला सरसोचा साग, मक्याची रोटी पण बनवायची आहे. तर बघूया कसं काय होतं आता ते, म्हणजे बनता येते की बाहेरूनच काय होतं किंवा आंघोळ न करताच जायचं आहे का, हे आत्ता आम्ही डिसाईड करू. पण चला, शेवट मला असा छान अशी एक गोष्ट तुमच्याशी शेअर करून करायचा होता म्हणून असा शेवट केला. आणि चला, व्हिडिओला मी इथेच संपवते आता. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye and take care.